सरकारनं एक नवा महत्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतलाय आणि हा प्रकल्प म्हणजे चौथी मुंबई वसवण्याचा. पालघरमध्ये ही नवी चौथी मुंबई वसवण्याचा प्लॅन आहे. वाढवण बंदर होताच इथल्या 107 गावांचं भाग्य बदलणार आहे. एक अख्खच्या अख्खं शहरच वसवलं जाणार आहे. कशी असेल ही चौथी मुंबई आणि त्यामुळे पालघर कसं झपाट्यानं बदलेल बघूया.
वाढवणजवळ वसणार चौथी मुंबई. महाराष्ट्र आता थांबणार नाही. वाढवण बंदरामुळे पालघरला येणार अच्छे दिन. पालघरसाठी वाढवण बंदर गेम चेंजर ठरणार आहे. बंदरामुळे पालघरचा विकास आणि स्थानिकांना रोजगार मिळेलच, मात्र राज्य सरकारचा वाढवणजवळ आणखी एक मुंबई वसवण्याचा नवा मेगा प्लॅन आहे. वाढवणजवळच्या 13 गावातल्या 33.88 चौरस किलोमीटर क्षेत्रामध्ये ग्रोथ सेंटर अर्थात विकास केंद्र उभारण्याचा निर्णय घेण्यात आलाय. 107 गावातल्या 512 चौरस किलोमीटर क्षेत्राचा MSRDC विकास करणार आहे. वाढवण बंदरापासून मुंबई दिल्ली हा पश्चिम रेल्वेवरचा मार्ग अगदीच जवळ आहे. पश्चिम रेल्वेलगत मालवाहू रेल्वे कॉरिडॉरच्या कामालाही त्यामुळे वेग आलाय. मुंबई वडोदरा एक्सप्रेसवे आणि मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग सुद्धा इथून जवळच आहे. याशिवाय MSRDC 388 किलोमीटरचा कोकण द्रुतगती महामार्ग आणि 498 किलोमीटरचा रेवस रेडी सागरी महामार्ग बांधणार आहे. लवकरच समृद्धी महामार्गही या भागाशी जोडला जाईल. या कनेक्टिव्हिटीमुळे बंदरात येणारा माल रेल्वे आणि रस्तेमार्गे देशभर पोहोचवला जाईल.
अब हम लोग देश का सबसे बड़ा पोर्ट वाढवण पोर्ट तैयार कर रहे हैं. ये वाढवण पोर्ट जो JNPT से भी 3 गुना बड़ा पोर्ट है, जहां 20 मीटर डीप ड्राफ्ट है, दुनिया की सबसे बड़ी शिप जहां पर आप ला सकते हैं. और इस पोर्ट के साथ भी कनेक्टिविटी हम लोग करेंगे और जो हमारा समृद्धि महामार्ग है उससे सीधा वाढवण पोर्ट की कनेक्टिविटी हम नासिक से करेंगे, ताकि वाढवण पोर्ट जब तैयार होगा तो नासिक तो एक नया हमारा इंडस्ट्रियल मैग्नेट तैयार होगा, लेकिन नासिक से 1.5 से 2 घंटे में सीधा वाढवण पोर्ट पर हमारा गुड्स, हमारे कंटेनर्स पहुंच जाए, इस प्रकार की व्यवस्था हम करेंगे.
पालघर जिल्हा हा मुंबईपासूनच जवळ असला तरी जिल्ह्याच्या विकासामध्ये मोठी तफावत आहे. जव्हार, मोखाडा, विक्रमगड आणि तलासरीमधल्या नागरिकांना रोजगारासाठी दररोज मुंबईला जावं लागतं किंवा महत्त्वाच्या उपचारांसाठी रुग्णाला मुंबई किंवा गुजरातला न्यावं लागतं. त्यामुळे वाढवण बंदरालगत शहर उभारलं गेलं तर नागरिकांसाठी सगळ्या सुविधा जवळच उपलब्ध होणार आहेत.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी पालघर जिल्ह्यामध्ये वाढवण येथे जागतिक दर्जाचं सर्वात मोठं बंदर याचं उद्घाटन केलं आहे, भूमिपूजन केलं आणि उद्घाटन पण झालं आहे त्याचं. आणि या वाढवण बंदराच्या निमित्तानं पालघर हे आदिवासी जिल्हा असल्याने पालघर जिल्ह्याला खूप मोठं विकासाचं केंद्र असं निर्माण होणार आहे. आणि आता नव्यानेच महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकारने पालघर हे नवीन मुंबई, चौथ्या नवी मुंबई वसवण्याचं घोषित केलेलं आहे. त्यामुळे वाढवण बंदर आणि नजीकचा जो परिसर आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणार आहेत.
मुंबई पाठोपाठ नवी मुंबई आली. आता नवी मुंबईच्या पलीकडे नवं विमानतळ आणि अटल सेतूच्या आसपासचा परिसर तिसरी मुंबई म्हणून आकाराला येतोय. त्या पाठोपाठ चौथी मुंबई पालघर वाढवण परिसरात वसवली जाते. मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या मात्र विकासापासून दूर राहिलेल्या पालघरचा वाढवण बंदरामुळे आता झपाट्यानं विकास होणार आहे. Manoj Satvi, NDTV Marathi, Palghar.